नमस्कार मित्रांनो, जय महेश ऑटोमॉल लातूरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहेत की जय महेशमध्ये फेब्रुवारी महिन्यासाठी धमाकेदार ऑफर आणि प्रत्येक गाड्यांवरती डिस्काउंट आणलेला आहे, जे की सर्वसामान्यांना एकदम किमतीमध्ये मिळून जातील. तरी गाडीची अधिक माहिती आपण लगेच स्टॉक पाहून घेऊया. तर आजची पहिली गाडी आहे महिंद्राची स्कॉर्पिओ क्लासिक एस इलेव्हन, दोन हजार तेवीस मॉडल. ही गाडी आपल्याला फक्त आणि फक्त सतरा लाख पंच्याऐंशी हजाराला मिळेल. दुसरी गाडी जर पाहिली आपण तर ही बी तेवीसचीच गाडी आहे, क्लासिक एस मॉडेल आहे. या गाडीची फेब्रुवारी ऑफरमधली तीन ते तेरा लाख पंचावन्न हजार रुपये, फक्त तेरा पंचावन्नमध्ये तेवीसची गाडी. त्यानंतर दोन हजार सतराची डिसेंबर महिन्यातली डिझायर आहे, petrol plus C N G गाडी मिळून जाईल ही. ही फक्त मिळेल पाच लाख पंच्याहत्तर हजार. त्यानंतरची दोन हजार सतराची petrol C N G tour S model आहे, ही सेकंड ओनरमध्ये गाडी मिळेल. या गाडीची किंमत तुम्हाला फेब्रुवारी ऑफरमध्ये चार लाख आणि एकावन्न हजारामध्ये पडेल. यानंतरची गाडी आहे डिझेल स्विफ्ट व्ही डी I, ही पण गाडी सिंगल ओनर आहे. या ऑफरची किंमत आहे तुम्हाला पाच लाख आणि पंचावन्न हजार रुपये. यानंतरची आपण परमिटमध्ये गाडी आणलेली आहे दोन हजार बावीसची, फर्स्ट ओनर राहील ही गाडी, एक लाख सोळा हजार रनिंग आहे आणि या गाडीची किंमत तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त सहा लाख आणि पंचवीस हजारामध्ये. त्यानंतर आपण एक रिजनेबल रेट जे आहे, लोएस्ट रेटमध्ये तुम्हाला दोन हजार अकराची एस एक्स फोर डिझेल गाडी आहे एक लाख नव्याण्णव हजारामध्ये. त्यानंतर पेट्रोल सी एन जी, जी की आपल्या व्यवसायासाठी सगळ्यात जास्त चालणारी गाडी, दोन हजार एकोणीसची सेकंड ओनर गाडी आहे, एक लाख वीस हजार रनिंग आहे. या गाडीची ऑफर मिळेल फक्त आणि फक्त आठ लाख एकावन्न हजार. घेऊन जा मित्रांनो, बेस्ट गाडी आहे, तुम्हाला ह्या किमतीमध्ये कुठं भेटणार नाही. आणि सी एन जीमध्ये जर परमिट बघत असाल तर ही पेट्रोल गाडी आहे, दोन हजार अठराची ऑगस्ट महिन्यातली सिंगल ओनर गाडी आहे, ही मिळेल फक्त आणि फक्त चार ऐंशीला, घेऊन जा. त्यानंतर दोन हजार एकोणीसची डिझेल गाडी आहे, ही बी single single owner diesel model आता सध्या मार्केटला कुठंच भेटत नाही. तर ही गाडी आपण सिंगल ओनर भेटलेली आहे, नऊ लाख रुपये आपण या गाडीची किंमत ठेवलेली आहे. यानंतर आहे हुंडाईची I twenty diesel गाडी, दोन हजार पंधरा डिसेंबर मॉडेल. या गाडीची किंमत तुम्हाला मिळेल फक्त आणि फक्त पाच लाख एक हजार. त्यानंतर I twenty आहे दोन हजार एकोणीसची, ही पेट्रोल गाडी मिळेल सर सिंगल ओनरमध्ये. या गाडीची किंमत तुम्हाला मिळेल पाच लाख आणि एक्क्याऐंशी हजार, कुठंच नाही भेटणार मार्केटमध्ये, पाहून घ्या तुम्ही. त्यानंतर ही दोन हजार पंधराची बलेनो आहे, सेकंड ओनर गाडी आहे, सेहेचाळीस हजार रनिंग आहे, एकदम कडक माल, चार लाख पंच्याऐंशी हजार. त्यानंतर दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर पेट्रोल गाडी, एकदम कडक, पाच लाख एकतीस हजार रुपये. पुढची गाडी आहे डिझेल माल, जे की सध्या मार्केटमध्ये कुठंच भेटत नाही आहे आपल्याकडे, ही पण सिंगल ओनर आहे, दोन हजार चौदाची गाडी. या गाडीची किंमत फक्त चार लाख एकतीस हजारामध्ये मिळून जाईल. यानंतर दोन हजार वीसची जून महिन्यातली single owner company fitting C N G WagonR, चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये. दुसरी आहे दोन हजार एकोणीसची Alto company fitting C N G गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पा तीन लाख पाच हजार फिक्स रेट राहील सर. त्यानंतर दोन हजार सतराची डिसेंबर महिन्यातली पुणा पासिंग फर्स्ट ओनर गाडी आहे, पूर्ण ॲक्सेसरीज केलेली आहे गाडी, तुम्हाला मिळेल दोन लाख पंच्याऐंशी हजार.
दोन हजार पंधराचं इऑन, सेकंड ओनर आहे गाडी, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, दोन पंचावन्नमध्ये घेऊन जा. आणि तिसरं म्हणजे इनोवा क्रिस्टा, जे की एकदम आयडियल गाडी आहे, सस्पेन्शन एकदम फोडू. त्यामध्ये तुम्हाला सोळा लाख एक्क्याऐंशी हजारामध्ये टॉप मॉडेल आहे, Z two point four model. तरी या ऑफरचा अजून लाभ घेण्यासाठी किंवा फोटो गाडीचे पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.